अरे काय बनवतोय? हा, गांजा गांजा गांजा.
हा.
ही गांजा पियाची जागा आहे आपल्या. हे आहे ना, मस्त आहे ना.
ओय, काय रे हे? काय?
काय बनवतोय रे?
हे काय?
काय बनवतोय?
जॉईंट. थांब थांब, काय हे?
हा, काय बनवतोय?
दाखव ना, काय हे?
दाखव दाखव, खोल ना.
खोल खोल, थांब थांब, त्याला थोडं याला. हा काय बनवतो? दाखव ना ते.
काय बनवतोय दाखव ना.
काय आहे, काय आहे ते तर सांग फक्त.
अरे काय बनवतोय? हा, गांजा.
हा.
ही गांजा पियाची जागा आहे.
हा, दाखव दाखव ना, हे दाखव.
हे खोल,
खोल ना, हे काय आहे गांजा तुझा, बघू दे, दाखव.
थांब. काय आहे?
हे बघ.
काय आहे? काय आहे? काय हा गांजा?
काय आहे?
कुठून आणला गांजा? हे काय कानाला काय आहे?
हे बघ, कानाला काय आहे?
काय हा?
कुठून आणला रे हा? कुठून आणला? अरे गांजा आणला कुठून? हा.
कुठून आणला गांजा? हा,
तुलीन.
गांजा कुठून आणलाय? गांजा कुठून आणलाय? हा, तू तू गांजा मारतोय ते या मेल्यामध्ये.
कुठे कुठे हे बघ, मेला आहे ना, हा बघ, इथे मेला लागलाय, बरोबर?
साहेब, जाऊन देना आता
अरे मी काय बोलतोय,
अरे मेला लागलाय की नाही?
साहब, मैं बाहर से नहीं, मैं बचपन से इधर रह रहा है, बचपन में.
ऐक. अरे मी काय बोलतो ऐकून घे. अरे हो चालेल, पण मी काय बोलतो, इथे काय चालू आहे?
मैं किस गलत, मैं जॉब भी पे जाता, इधर कुछ गलत काम नहीं करता साहब.
इकडे मेला लागलाय, हे बघ,
अरे पण इथे मेला चालू
हा,
मेला लागलाय.
आहे, सगळे येतात, तुम्ही गांजा मारताय इकडे.
मी कोणाला कोणाला मी त्रास नाही देत साहेब, मी
वारंवार आम्ही सांगत होतो या गोष्टी.
हा,
आणि हा इथे गांजा, चरस सगळं इथे चालतात या गोष्टी.
गपचूप आता मी. साहेब, जाऊन दे ना साहेब.
हे बघा, याला घेऊन
नाला सोपाराला आम्ही इकडे सेंट्रल पार्कला होता आता.
सेंट्रल पार्कचं मैदान आहे हे.
सेंट्रल पार्कच्या मैदानामध्ये,
मैदान आहे. हे आम्ही तक्रार पण केली होती.
सेंट्रल पार्कच्या मैदानामध्ये आम्ही जस्ट आता आलो होतो इथे.
रात्रीचे दारू पितात इथे.
इथे तुम्हाला दारूच्या बाटल्या भेटतील आणि इथे जर जस्ट आलो बघायला तर इकडे हे गांजा पियत बसलेले. आणि कुठून भेटतोय हा गांजा? कुठे भेटतोय?
नाही साहेब.
नाही नाही, गांजा कुठून आणला हा? तुईन्स वरून. तुईन्सला विकतात का गांजा?
माहित नाही, माझा मित्र दिलं होतं.
मित्रांनी दिलं.
अरे पण तू हे मेला लागलाय तिकडे का आला पियाला, गांजा पियाला मग?
साहेब, एकदा सोडून द्या साहेब, नेक्स्ट मध्ये नाही दिसणार.
काय?
नेक्स्ट टाइम मी तुम्हाला दिसणार नाही इकडे.
नालासोपारा पोलीस स्टेशनच्या अधीक्षकांना माझी विनंती आहे का हे अशा प्रकारचे इथे जर हे चालू असतील धंदे तर याच्यावरती तुमचा चाप बसला पाहिजे, नाहीतर मग इथे विकृत काही घडलं, उद्या घटना घडली तर याला जबाबदार कोण आहे?
साहेब, एकदा जाऊन द्या ना.
या बाबतीत मी वारंवार मागच्या 8 दिवसापासून महानगरपालिका असेल किंवा नालासोपारा तुलिंज पोलीस स्टेशनला मी पत्रव्यवहार केलेला आहे. इथे अनुचित प्रकार घडू शकतात. मी तसाच हा गांजा वगैरे पिण्याचा हा बघा मेला आहे इकडे, हा मेला आहे सेंट्रल पार्कचा आणि तिथे गांजा वगैरे पिण्याचे काम चालू आहे. हे असे सगळे धंदे चालू असतात. तिकडे बघू शकाल, इकडे काय प्रकार चालू आहेत. इकडे मेला चालू आहे, मेल्यामध्ये रात्रीचे पण दारू पिण्याचे काम चालू असतात. सुरक्षा काय आहे? हा पाळणा आहे, हा मुख्य रस्त्यावरती जातो. चल अरे चल.
चल ओय, चल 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 चल. हे गांजा कुठे टाकला याने? गांजा टाकला कुठे याने? गांजा कुठे टाकला? हा दाखव कुठे फेकला गांजा, कुठे कुठे फेकला दाखव. हा इकडे कुठे फेकला? हा बघा इकडे फेकला याने. हा पळाला तो, हा तो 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 पळाला. ठीक आहे, पोलिसांना फोन कर. इकडे गांजा गांजा वगैरे पितात, दारू पितात. हा जो हे आहे हा रस्त्यापर्यंत जातो, याची सुरक्षा काय आहे? पाहू शकता या ठिकाणी आम्ही या गांजा पिताना जर पकडलेला त्याला, तो थांब हात नको लावू, तो पळून गेलेला आहे. पण सदर ठिकाणी हा गांजा त्याने फेकलेला आहे. हे आहे नालासोपारा सेंट्रल पार्कचे मैदान. या ठिकाणी मी 8 दिवसापासून सहाय्यक आयुक्त तसेच आयुक्त साहेब, अतिरिक्त आयुक्त यांना मी पत्रव्यवहार करून या मेल्यासंदर्भात तक्रार केली होती, परंतु काहीच लक्ष देण्यात आलेलं नव्हतं. सगळ्यांचे आर्थिक संबंध जपण्यात सगळे व्यस्त होते. पण या ठिकाणी दारू पिण्यात येते, या ठिकाणी गांजा, चरस गांजा पिण्यात येतो, या ठिकाणी सुरक्षेचं कोणतंच साधन नाही. हे सगळं असं असतानाही याच्यावर कोणतीच कारवाई करत नाही. हे अधिकारी यांचे आर्थिक संबंध जपण्यात फक्त व्यस्त आहेत. असा मेळा भरवण्यात हे लोक इथे ज्या गोष्टी चालतात या मी गेल्या 8 दिवसापासून याची तक्रार करत होतो आणि याचा आज पुरावा, याचा पुराव्याचे व्हिडिओ सादर केलेले आहेत. आता तरी याच्यावरती कारवाई होणार का, किंवा यांना जे संरक्षण देत आहेत, जे सहाय्यक आयुक्त आहेत यांनी परवानगी कशी दिली? हा तुम्ही बघू शकता, हा जो आहे हा बाहेरच्या रस्त्यावर पर्यंत जातो आहे हा मेला. आणि याची तक्रार मी गेल्या 8 दिवसापासून करतोय, कोणीच लक्ष द्यायला तयार नाही. आयुक्त साहेब तुमचे अधिकारी आहेत, हे याच्यावरती काहीच लक्ष द्यायला तयार नाही. त्याला अधिकृत परवानगी कोणी दिली या मेळ्याला? आणि याचे अनुचित प्रकार घडू शकतात. हा या रात्रीच्या ठिकाणी हा जो मुख्य रस्ता आहे इथे ये जा करणाऱ्या नागरिकांना याचा त्रास होतो. आजूबाजूला वस्ती आहे, याचा तुम्ही आवाज बघू शकता. याचा सगळ्याचा त्रास येथील नागरिकांना होऊ शकतो. परंतु अधिकारी आहेत ते आपल्या धुंदीमध्ये आहेत, जणू काही अधिकाऱ्यांना कोणतीच नागरिकांची पर्वा नाही असं दिसतंय. आता आम्ही एका गांजा पिणाऱ्याला याच ठिकाणी पकडलेला आहे आणि त्याचे व्हिडिओ सदर आमच्याकडे आहेत. आम्ही सांगू इच्छितो की सहाय्यक आयुक्त प्रभाग समिती ब आणि अतिरिक्त आयुक्त यांच्यावर पण कारवाई केली पाहिजे आयुक्तांनी. नगरकर साहेबांना PI तुळींचे, त्यांना आम्ही फोन करतोय, त्यांचा फोन व्यस्त आता येतोय, त्यांना पण आपण जाऊन कळवणार आहे या गोष्टी. या मेळ्यावर कारवाई कधी होणार आणि या अधिकाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्यांवरती, अधिकाऱ्यांवर पण कारवाई झाली पाहिजे, ही आमची मनसेकडून मागणी आहे. हा आता हा वरतून जर पडला याला काय सेफ्टी?
हे असं काही सेफ्टी नाही आणि हा रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे. चला तंबाखू, हा बाबा, तंबाखू. अरे भाई. मुख्य.